मित्रांनो, अमेरिकेमध्ये माझे नातेवाईक आणि मित्र मोठ्या संख्येने आहेत. मी तिथल्या कुठल्या व्हॉट्सअप ग्रुपचा काही मेंबर नाही आहे, कारण त्यांच्या दैनंदिन इंटरॅक्शनमध्ये मी कुठे येत नाही आणि मलाही काही त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आणि त्यांनाही माझ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये इंटरेस्ट असण्याचं कारण नाही. पण साधारणतः माझे जे काही मित्र आहेत ते वेगवेगळ्या ग्रुप्समध्ये आहेत आणि मी त्यांना सगळ्यांना एक मेसेज पाठवला होता आणि त्यांना असं सांगितलं होतं की राज ठाकरे यांना प्रत्यक्ष ऐकणं हा एक अनुभव असतो, त्यामुळे तो अनुभव तुम्ही या सायन्स हौजेच्या बृहन महाराष्ट्र मंडळाच्या निमित्ताने जो त्यांचा मुलाखतीचा कार्यक्रम होत आहे त्याच्यामध्ये जरूर घ्या आणि तो फार एक्साइटिंग असा अनुभव असेल, अशा तऱ्हेचा मेसेज त्यांना दिला होता. त्यांनी तो त्यांच्या त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर त्यांच्या नावाने शेअर केला होता. आता झालं असं की हा व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करता काहींनी तो माझ्या नावासकट टाकला, काहींनी स्वतःचा म्हणून टाकला. मुलाखत झाली आणि मुलाखत झाली तर ती मी लाईव्ह पण ऐकली. मुलाखत झाली ती ऐकलीच मी आणि ती मुलाखत ऐकत असतानाच माझा चेहरा अक्षरशः पडत होता. मी नर्व्हस होत होतो, मी नाराज होत होतो आणि असा खिशाणा होत होतो. खिशाणा हा शब्द आता कदाचित या पिढीला माहिती असेल. खिशाणा म्हणजे लज्जित होणे. आणि असं वाटत होतं की आपण जरा घाई केली का, आपण उगाचच आपल्या मित्रांना भरीला टाकलं आणि त्यांना सांगितलं की राज ठाकरेचं भाषण ऐकणं हा एक मोठा अनुभव असतो, रोमांचकारक असा अनुभव असतो, चित्तथरारक अनुभव असतो आणि टी व्हीवर बघणं किंवा याच्या बघणं त्यापेक्षा राज ठाकरेंना स्वतः बघणं, ऐकणं हे तुम्हाला आयुष्यातला एक अविस्मरणीय असा अनुभव देऊन जाईल. हे आपण जे सगळं पाठवलं आपल्या मित्रांना, ही चूक झाली का आपली? आता ते मित्र काय रिॲक्ट होतील आपल्याला? ते आपल्याला शिव्या घालतील का की काय अनिलजी, तुम्ही आमच्या अपेक्षांचं धनुष्य एवढं ताणून ठेवलं होतं आणि त्या ताणलेल्या धनुष्याची ही दोरीच जणू काही निसटून गेल्यामुळे ते पुटुक झालं. खरंच आहे, तसंच घडलं. ती लाईव्ह मुलाखत झाली जी आनंद इंगळे आणि अपर्णा वेलणकर यांनी घेतलेली होती आणि मला म्हणजे खरं म्हणजे मला ते मेसेज उघडायची भीतीच वाटत होती, पण मी म्हटलं आता आपण त्यांना मेसेज पाठवले आणि त्यांना जर निळी रेषा नाही आली जी माझ्या ह्याला येते, अनेक लोक ती बंदच करून ठेवतात, पाहिलं का नाही पाहिलं कळूच देत नाहीत, मोठे राजकारणी विशेषतः, तर मग रागावतील ते आपल्यावर. ते म्हणतील आम्हाला भरीला घातलं, भाषणाला एकदम आम्हाला जायलाही लावलं. काही जण तर तेवढ्या करता राज ठाकरेंच्या भाषणाकरता तिथे गेले होते. तर आणि हे काय आम्हाला ऐकायला मिळालं, मोस्ट फ्रस्ट्रेटिंग एक्सपिरियन्स एकाने लिहिलं. मेसेज आता पाहायला लागलो मी. एकाने लिहिलं व्हेरी डिसअपॉइंटिंग. एकाने लिहिलं this is not the Raj Thackeray you had described. एकाने असं लिहिलं की हा राज ठाकरेंचा डमी वापरत वाट वाटत होता. एकाने लिहिलं की मुलाखतकार इतके छोटे होते. आनंद इंगळे हा काय फार मोठा स्टार नट वगैरे नाहीये, तो एक्स्ट्रापेक्षा जरा थोडा वरच्या लेव्हलचा कॅटेगरीतला नट आहे आणि तो काही मुलाखती वगैरे घेणं हे घेणं याच्याकरता फार प्रसिद्ध नाहीये. त्याला कशी काय म्हणजे मला मिळालेली माहिती फ्रॉम हॉर्सेस माउथ अशी आहे की उदय निरगुडकर हे आता अमेरिकेत आहेत, पण ते त्या बृहन महाराष्ट्र मंडळाच्या अधिवेशनाला गेले नाही नाहीत. त्याचं कारण त्यांना असं वाटतं की त्यांचा अपमान झाला. राज ठाकरे यांची मुलाखत उदय निरगुडकरांनी घ्यावी अशी एक सूचना त्या संयोजकांपैकी कोणीतरी केली होती आणि उदय निरगुडकर यांनी त्याला संमती पण दिली होती. म्हणजे ही मुलाखत तुम्हाला उदय निरगुडकरांसारखा ज्यांनी हजारो मुलाखती घेतल्या आहेत त्या माणसाने घेताना खरं दिसायला पाहिजे होती आणि ती रंगली पण असते आणि वेगळ्या लेवलवर गेली असती कदाचित. आनंद इंगळे आणि वेलणकर अपर्णा म्हणजे एकदमच काय म्हणतात त्याला, गावातल्या नगरसेवकाने मोदींची मुलाखत घेण्यासारखं आहे. तर ते प्रश्नही चुकीचे होते, प्रश्नही मवाळ होते, प्रश्नही मचूळ होते, प्रश्नही निर्जीव होते, प्रश्नही असे ज्याच्यातून काही उत्साहवर्धक किंवा एक्साइटिंग असं काही मिळावं असेही नव्हते. तर उदय निरगुडकरशी माझं बोलणं झालं. तो आता अमेरिकेत जिथे जिथे जातो तिथे रोज रात्री आम्ही आमच्या वेळा सांभाळून एकमेकाशी बोलतो की आज कुठे गेला होतास. त्याचे सगळे फोटो व्हिडिओ रोज माझ्याकडे येतात, तो जिथे जातो तिथे. तो त्या मंडळाच्या ह्याला गेला नाही वैतागून की आपल्याला आधी बोलवलं नंतर अपमान केला म्हणून तो गेला नाही. तर झालं असं की राज ठाकरे यांना आता ही ऑफ the record माहिती आहे, तिच्या खरे खोटे पोटा, ते टी व्हीवाले म्हणतात ना की याच्या खरे खोटेपणाबाबत आम्ही कोणतंही हे करत नाही, तसं दावा करत नाही, तसं माझा दावा नाहीये, परंतु मला असं कळलं. खरं म्हणजे राज ठाकरेंनी ती अट मान्य नको होती करायला, जर टाकली असेल अशी तर. त्यांना असं सांगितलं गेलं आणि ते मुलाखतीमध्ये दिसतंय बरं का, त्या तासभराच्या मुलाखतीमध्ये तुम्हाला दिसलं असेल, त्यांना असं सांगितलं गेलं की कोणतीही राजकीय व्यक्ती किंवा राजकीय पक्ष तुमचा स्वतःचा सोडून यांचं तुम्ही नावच घ्यायचं नाही, त्यांच्यावर टीका करायची नाही, त्यांची टिंगल तर अजिबात करायची नाही, त्यांच्यावर व्यंगात्मक शेरे ताशेरे वजाही काही बोलायचं नाही. ही मुलाखत आम्हाला निखळ अराजकीय हवी, फक्त तुमच्या जीवनाला असलेला मनसेचा जो संदर्भ आहे तो टाळून चालणार नाही, म्हणून आम्ही तेवढ्यापुरती तुम्हाला एक मुभा देतो की मनसेबद्दल थोडंसं तुम्हाला बोलायचं असेल तर बोलू शकता, पण ते सुद्धा तुमचा पॉलिटिकल कॅम्पेन, प्रचार काहीतरी तुम्ही करताय असं होता का म्हणे. अरे बापरे, राज ठाकरे आणि असं कोणीतरी अटी मान्य करून बोलतायत ही कल्पनाच सहन होत नाही. आणि ते जसं एकोणीस साली दान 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 मोदी शहांची अब्रू काढणारे, लखतर लोंबणारे, हा भारतीय जनता पक्षाची विल्हेवाट लावणारे, शिवसेना हे ते सगळे काय धमाल करणारे राज ठाकरे, राण्यांची स्तुतीचे पवाडे गाताना पाहिले, लोकांच्या अंगावर शहारा आला. नको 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 नको, हे रूपातले नाही आम्हाला पाहिजे. ते सगळीकडेच झालं त्यांचं. त्याच्यापेक्षा वाईट अवस्था अमेरिकेत झाली. अमेरिकेतले लोक तो तेजस्वी, मनस्वी, ओजस्वी, प्रखर तळपणारा, एखादी तलवार तळपावी तसा तळपणारा, वार प्रहार करणारा असा राज ठाकरे त्यांच्या डोक्यात होता त्या सगळ्यांच्या. आणि त्यामुळे आज आपल्याला काहीतरी असं आकाशामध्ये मोठ्या प्रमाणावर आतषबाजी शब्दांची, कोट्यांची, टीकांची, अस्त्रशस्त्रांची, शब्द हीच शस्त्रे अशा प्रकारची बघायला मिळेल. आणि हशा टाळ्यांचा गडगडाट, आचार्य अत्रे वगैरे यांची जशी भाषणं व्हायची, बाळासाहेबांची व्हायची किंवा राजसाहेबांची पण व्हायची पूर्वी पूर्वी पूर्वी, तसं काहीतरी म्हणून सगळा असा सगळा सभागृह जे होतं ते एक प्रकारे अशा ह्याच्यात होतं, तयारीमध्ये, की आता प्रत्येक शब्द म्हणजे एक ठिणगी, एक मशाल, वणवा पेटतोय. आणि प्रत्यक्षामध्ये फ्लॉप.
एकदमच एकदमच फ्लॉप. आनंद इंगळे आणि अपर्णा वेलणकरांना कळलंच नाही. किंवा आता हे जे मी मगाशी अटी सांगितल्या तुम्हाला घातल्या गेल्या होत्या त्यांना, त्या यांनाही सांगितल्या असतील अपर्णा वेलणकरला आणि आनंद इंगळेला, किंवा त्यांना ज्याच्यामुळे ते कुठल्या पक्षावर व्यक्तीवर टीका करतील असं नाही. बरं, त्याच्यातही संदर्भात माझा एक मित्र आहे, तो त्यांच्याशी क्लोजली असोसिएटेड आहे, त्याला मी फोन केला, म्हणजे म्हटलं अरे काय रे, मी राज ठाकरेंची आबरू काढली, रया घालवली. हा राज ठाकरे म्हणजे आतमध्ये राज ठाकरे नाहीच, नुसताच त्यांचा शर्ट असा तारेवर टांगावा तसं वाटलं रे ती मुलाखत. म्हणाला काय करणार अनिलजी, आमच्या इथे हे जे मंडळ आहे ना, हे असं राजकीय पक्ष आणि हे ते याच्यातल्या लोकांना मुख्यमंत्र्यांना वगैरे बोलवतात, ते असं गुडी गुडी बोलायला बोलवतात, त्यांनाही आम्ही राजकीय बोलू देत नाही. आणि राजकीय राज ठाकरे बोलले तर आमच्या इथे मग हलकल्लोळ होईल, कार्यकारिणीमध्ये मारामाऱ्या होतील आमच्या. ते म्हणतील की या पक्षाविरुद्ध बोलले, हे या बाजूनी बोलले, हे काय पक्षीय व्यासपीठ आहे का, हे सांस्कृतिक व्यासपीठ आहे. आणि मग आमच्यात मग मारामाऱ्या होतीलच. त्यामुळे सर्वानुमते कार्यकारिणीत निर्णय घेतला की राज ठाकरे यांना असंच सांगायचं की तुम्ही राजकीय बोलूच नका, व्यक्ती पक्ष याच्यावर टीका करू नका, व्यंग करू नका, तुमचे नेहमीचे जे तडाखे असतात त्यातलं काही करू नका. ठीक आहे, झणझणीत कोल्हापुरी रश्श्याच्या ऐवजी साधा वरण भात तुम्ही सर्व केला तर हरकत नाही. राज ठाकरे या नावाकरता लोक येणार आहेत, हाऊसफुल होणार आहे. खरंच ना, त्यांना वरण भातच वाढायला लावला, लोणचं सुद्धा नाही लावू दिलं बरोबर, ठेचा तर दूरच आहे, साधा वरण भात. हा म्हणजे कोल्हापूर थाळी असं लिहिलेल्या हॉटेलमध्ये जावं आणि तिथे त्यांनी अगदी चितपावन ब्राह्मणाचा तुपाची धार, वरती वरण साधे पिवळे आणि भात त्याची ही मूद वगैरे असं दिल्यासारखं झालं नाही का. पण राज ठाकरेंनी हे अडचण. आता मला खरा प्रश्न काय माहितीये की भाऊ तोरसेकर आता अमेरिकेत गेलाय आणि असं म्हणतायत की त्याची मुलाखत किंवा हे आता आहे ड्यू. भाऊला तुम्ही काय सांगणार? भाऊच्या भाषणामध्ये काहीच नाही ना दुसरं, राजकीय नेते आणि हे यांची अब्रू काढणं, त्यांच्यावर टीका करणं, मोदींची बाजू घेणं आणि मोदी विरोधकांची बाजून टाकणं हेच असणार आहे. मग तुम्ही राज राज ठाकरेंना घातल्या त्या अटी घातल्यात तर मला वाटतं भाऊ तोरसेकर नकार देतील एखाद्या वेळी.
ते हजर राहतील कार्यक्रमाला, पण मुलाखत जर त्यांना अशा तऱ्हेची बंधनं घातली जी राज ठाकरेंना घातली त्यांनी, ती आता काय झालंय की आता राज ठाकरेंना पण हळूहळू सवय होत चालली आहे. महायुतीत गेल्यापासून भाजपचे नेते जे सांगतील, बोलतील, आदेश देतील, संदेश देतील, उपदेश करतील, त्याच्या चौकटीत स्वतःला बसवायची सवय करून घेत आहेत ते मला वाटतं. तर त्यामुळे त्या चौकटीत बसण्याच्या सवयीपोटी त्यांनी बहुतेक त्या बृहन महाराष्ट्र मंडळाची चौकट पण पकडली आणि त्यात आपला फोटो चिकटवून दिला. असे जिवंत ज्वलंत असे राज ठाकरे उभेच राहिले नाही. राज ठाकरेंचं बालपण हजार वेळा सांगून झालेलं आहे. राज ठाकरेंच्या जीवनात आलेली ती ठराविक माणसं, त्यांचं कौतुक, त्यांचे संस्कार, त्यांचा मनावर झालेला प्रभाव, परिणाम, मग त्यांनी केलेले वेगवेगळ्या प्रकारचे लोकप्रिय सगळं. खरं म्हणजे असं होतं की राज ठाकरे यांची आरती खरं म्हणजे ओवाळायची होती त्यांना, आणि राज ठाकरेंनी आरतीच्या याच्यामध्ये दक्षिणा टाकायची होती. अशाच तऱ्हेचा तो कार्यक्रम होता. ओवाळू आरती, ओवाळू आरती, कुरवंड्या येती, त्यातल्या त्यातलं त्यातला प्रकार होता तो सगळा. आनंद इंगळे तर एवढा भारावून गेला होता की राज ठाकरेंच्या पुढे तो गणपती बाप्पा पुढे उंदीर बसावा तसा बसून उंदरांनी गणपतीची मुलाखत घ्यावी अशा प्रकारचं चाललं होतं त्याचं. त्यातल्या त्यात वेलणकर या सिनियर पत्रकार वगैरे असल्यामुळे त्यात थोड्याशा बोलत होत्या, पण फारसं तर त्याही बोलत नव्हत्या, त्यांनाही संकोच होत होता. आणि राज ठाकरेंचा राग आणि हे ते याची त्यांनीच स्वतः आधी सुरुवात करून दिलेली असल्यामुळे त्यांनाही पटकन वाटत होतं राज ठाकरे काय, अरे राजदीप सरदेसाईचा अपमान करणारा राज ठाकरे, काय अडकन त्यांनी एकदम कानाखालीच काढली होती शाब्दिक. आपण काहीतरी प्रश्न विचारून आपलीच वाट लावून टाकतील राज ठाकरे या भीतीपोटी अपर्णा वेलणकर पण ते असा जपून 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 मध्ये उद्गारात्मक बोलत होत्या. आनंद इंगळे तर घाली न लोटांगण वंदीन चरण या भूमिकेमध्ये होता. आरती घेऊन असा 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 असं असं करत होता. प्रत्येक प्रश्न हा आरतीचा एक फेरा होता. त्यामुळे राज ठाकरे रंगले नाही. मध्येच त्यांनी काय आउट ऑफ the वे जाऊन त्यांच्या बायकोला एक प्रश्न विचारला, त्या सरदेसाईला काय एक प्रश्न विचारला आनंद इंगळेने. अरे मुलाखत राज ठाकरेची चालू आहे, असे प्रेक्षकातून प्रश्न विचारायला लागलात तुम्ही, कसं चालेल? बरं विचारून विचारून काय विचारलं तर राज ठाकरे यांच्यामधले गुणदोष सांगा. आहे का हिंमत सरदेसाईची दोष सांगायची एक तरी राहील का उद्या तो? हा, मग त्यांनी सांगितलं राज ठाकरेंमध्ये दोष नाहीच आहेत, सगळे गुणच आहेत, ते म्हणजे असे आहेत, ते म्हणजे तसे आहेत. त्यांनी आणखीन आरतीचं एक ताट आपण ओवाळून घेतलं. वहिनीने काही फार हे केलं नाही. काय कसं करणार ना सार्वजनिक ठिकाणी वैयक्तिक असं फक्त एक पळून जाण्याचा किस्सा सांगितला, तोही मला वाटतं आतापर्यंत किमान एक हजार वेळा लोकांनी ऐकला असेल की बाबा फेऱ्या घालत होते, राज ठाकरे त्यांना सोडायला गेले, उशीर झालेला होता रात्रीचा, आणि राज ठाकरे म्हणाले अगं तो वॉचमन आहे. ते म्हणाले नाही वॉचमन नाही आहे, बाबा आहेत माझे ते. तो विश्वास नाही बसला, जवळ गेल्यावर त्याच्या लक्षात आलं राज की बाबा आहेत, तो पळून गेला तिथून. ह्याच्यामध्ये असं काय साहस धाडस काय राज ठाकरेचं असं काहीतरी ओ हो वा असं झालं, हो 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 नाट्यपूर्णता असं काय काहीच नाही. कोणताही नवीन तरुण ज्याला माहिती आहे की आपल्या बायको म्हणजे प्रेयसीच्या बापाला माहिती नाही आहे की आपण लफडं करतोय, तो पळूनच जाणार ना. ह्याच्यात यांनी काय वेगळं केलं आणखी? उलट राज ठाकरेंनी ते न करता माझी अपेक्षा अशी की त्यांनी जाऊन सांगायला पाहिजे की मोहन वाघ ही तुमची मुलगी, तिला सुखरूप सोडायला आलोय मी, एरवी ती माझ्या घरी आता पुढे अनेक जन्मभर सुखरूप असणार आहे. तो राज ठाकरे. हा ती बायकोने सांगितली ती पण पळून जाण्याची गोष्ट सांगितली. अरे राज ठाकरे पलायनवादी नाही आहे, इथे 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 तरी अजून नाही आहे. त्या महायुतीच्या दबडक्याखाली काय होईल त्याचं वाटोळं माहिती नाही. पण एकूण मला लोकांनी जाम शिव्या घातल्या. अमेरिकेतल्या माझ्या सगळ्या मित्रांनी, ज्यांना ना मी वैयक्तिक फोन पण केले होते, हे राज ठाकरे यायला जायचं बरं का. पण मला असं वाटलं होतं की देशातले राज ठाकरे परदेशात आणखीन वैश्विक परिमाण मिळेल ना त्यांना, जगभरातले मराठी माणसं येतात, ते असं काही नाही काय अमेरिकेतलेच येतात, सगळ्या देशातून येतात, अगदी थेट दूर दूर पासून येतात, ऑस्ट्रेलिया वगैरे पासून, कॅनडा ते तर शेजारीच आहे, पण युरोपमधले किती येतात हे एक. आणि अनेक लोक, तुम्हाला माहीत नसेल, अनेक लोक विवाह मंडळ समजून तिथे मुलं आणि मुली शोधायला येतात की देश परदेशातलीच मुलं मुलांना हवी असतात, त्यांना काही भारतातली पोरं नको असतात. मला माहिती आहे ना, मला माहिती आहे कितीतरी लोक वधू आणि वर संशोधनाकरता सुद्धा त्या मेळाव्याला जातात. <laughs> एनिवे, राज ठाकरे, एक तर महायुतीमुळे सध्या तुम्हाला ग्रहण लागलेलं आहे, म्हणजे खग्रास लागलाय असं आता म्हणणं बरोबर नाही होणार, पण खंडग्रास तर लागलाच आहे. एकीकडून अमित शहा, एकीकडून फडणवीस, असे दोन तुम्हाला राहू केतू नाही म्हणत मी, माझे मित्र आहेत ते फडणवीस, त्यामुळे पण त्या असं तुम्हाला छाया पडली त्यांच्यावर त्यांची, त्यामुळे तुमचा मधलाच थोडासा रेषा जरा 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 धुसर उजळ दिसते. अशी भाषणं नका करू, अशा मुलाखती नका देऊ, पाचट पानचट काय अर्थच नाही ना. राज ठाकरे राज ठाकरेच राहिले पाहिजे तो. तुम्ही खरं सांगू का, म्हणून मला ती भीती वाटते, तुम्ही ते महायुतीत जाऊन जर लढलात ना तर सगळी तुमची भाषणं अशी होती, गेल्या वेळेला एक तरी आला होता.
एक तरी आमदार निवडून आला होता. या अशी भाषणं झाली जर तुमची, ते एक पण येणार नाही. राज ठाकरे राज ठाकरे पाहिजे. तो योद्धा आहे, तो लढाऊ बाण्याचा लढवय्या आहे, तो याची लोकप्रियताच मुळी इतरांना अप्रिय करण्यात आहे. काय उगाच, ठीक आहे, अमेरिकेला काय तुम्हाला ह्यांनी बोलवायची गरज नव्हती, तुम्ही जगभर फिरत असता, त्यामुळे यांनी बोलवलं म्हणून तुम्ही अमेरिकेला गेला वगैरे असं काही नाही. पण तिथे जाऊन या लोकांनी तुमची फजिती केली असं माझं मत आहे. आणि तुमच्यापैकी ज्यांनी ज्यांनी लाईव्ह पाहिलं असेल त्यांना भारतात सुद्धा असंच वाटलं असेल याची मला खात्री आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.